मथुरेत एक धक्कादायक घटना घडली आहे. मानवतेला कलंकित ही घटना आहे. आईचा मृतदेह स्मशानात चितेवर होता. त्यावेळी बाजूलाच मुली संपत्तीसाठी भांडत होत्या. सात आठ तास हा वाद सुरू होता आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. तर मथुरामधील मसानी स्मशान घाटवर हा प्रकार घडला. या भागातील पंच्याऐंशी वर्षीय महिला पुष्पा हिचा मृत्यू झाला. त्या महिलेस एकही मुलगा नव्हता. मिथिलेश, सुनीता आणि शशी या तीन मुली होत्या. त्या महिलेचे वृद्धापकाळानं निधन झालं, परंतु त्यावेळी तीन मुलींमध्ये भांडण सुरू झालं. दोन मुलींनी आरोप केला की मिथिलेश हिने अडीच एकर शेत आईशी गोड बोलून महिन्यापूर्वी विकले. मग यावरून सुनीता आणि शशी यांनी आईचं अंतिम संस्कार थांबवले. दोघांनी मिथिलेश हिच्यासोबत संपत्तीच्या वाटणीसाठी भांडण सुरू केलं. आईची वाचलेली संपत्ती सुनीता आणि शशी आपल्या नावावर करून घेण्यासाठी त्या मिथिलेशशी भांडत राहिल्या, परंतु मिथिलेश त्याला तयार नव्हती. खूप वेळापर्यंत बहिणीचा हा वाद सुरू होता. त्यामुळे स्मशान घाटावर काम करणाऱ्या लोकांनी पोलिसांना ही माहिती दिली. पोलिसांनी तिन्ही मुलींना समजवण्यास अपयश आलं. सात ते आठ तास हा वाद सुरू होता. त्यामुळे अंत्यसंस्कारासाठी आलेले ब्राह्मण परत गेले. कंटाळून इतर लोकही निघून गेले. अखेर तीन बहिणीमध्ये स्टॅम्प पेपरवर वाटणी झाली. त्यात पुष्पा यांची राहिलेली संपत्ती शशी आणि सुनीता यांच्या नावावर केली. त्यानंतर मृतदेहावर अंत्यसंस्कार होणार आहेत. या भांडणामुळे आठ ते नऊ तास मृतदेह चितेवर होता. मुलींनी केलेल्या या प्रकारामुळे गावातील सर्वच जण नाराज झाले. कलयुग यालाच म्हणतात का, अशी चर्चाही गावकऱ्यांमध्ये होती.